नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचत असेल की युती हो न हो, महायुती हो न हो, एकोणीस तारखेला अलिबाग मुरुड मतदारसंघातील खाल खारगाव जिल्हापरिषद मतदारसंघामधून शिंदे गटाचे तालुका प्रमुख, रोहाचे तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे हे प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. तर मित्रांनो, आता झेडपीच्या निवडणुका ह्या पुढील दोन तीन महिन्यामध्ये लागणार आहेत आणि सगळेच जण युती होईल की महायुती होईल याकडे लक्ष देऊन आहेत. परंतु मित्रांनो, युती महायुती होण्याच्या अगोदरच जे काही तिथले प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामधील इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी युत्या आघाड्यांची वाट न बघता तिथे मीच उभा राहील अशा घोषणा द्यायला मित्रांनो सुरुवात केलेली आहे. त्यापैकी हे एक उत्तम उदाहरण आहे. मागेच मला वाटतंय पाच सहा दिवसापूर्वी आपण मनोज कुमार शिंदे यांची मुलाखत घेतलेली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की मी इथून ही जागा निश्चितपणे लढवणार आहे. परंतु मित्रांनो, खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघचे पहिले उमेदवार पप्पू शेठ होते आणि सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये अलिबागचे आमदार महेंद्र दळवी हे भाजप आणि शिवसेना शिंदे युतीतून निवडून आलेले होते. त्याच्यामुळे मित्रांनो, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सर्वांना असं वाटतंय की शिवसेना शिंदे गट आणि भाजप युती व्हायला पाहिजे. परंतु मित्रांनो, जर ती युती झाली तर मित्रांनो हा जागा वाटपचा जो फॉर्म्युला आहे तो कशा पद्धतीने संबंधित आमदार सोडवतील हा महत्त्वाचा प्रश्न सोडणार ठरणार आहे. खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पप्पू शेठ तिथं नक्कीच दावा करतील आणि मित्रांनो पप्पू शेठनी दावा केला तर ती जागा शिंदे यांना सोडवायला लागेल. परंतु मित्रांनो, तसं काहीही होणार नाही आहे. शिंदे यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की मी ही जागा लढवणार म्हणजे लढवणारच. तर मित्रांनो, आता काही जे उमेदवार आहेत ज्यांना महायुतीतून लढायचं आहे, काहींना युतीतून लढायचं आहे, त्यांचं मित्रांनो कसं होईल? आणि खरोखरच मित्रांनो एवढा किचकट जागा वाटपाचा प्रश्न असणार आहे हे तुम्हालाही कळत असेल आणि मलाही कळतंय. म्हणून मित्रांनो, युत्या होतील की आघाड्या होतील हे आपल्याला पुढं समजणारच आहे, परंतु जागा वाटप हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. आता तिथे आपण शिंदेचा विषय सोडला तर कुर्डूसमध्ये राजाभाई केणी यांनी सुद्धा तिथे सांगितलेलं आहे की मी लढणार, त्यांनी तयारी के तयारी केलेली आहे तयारी केलेली आहे. आता मोठ्या <clears throat> तीर्थ यात्रा ज्या आहेत त्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये. त्या कुर्डूस मतदारसंघामध्ये मध्ये सुद्धा चित्राताई ज्या सध्या भारतीय जनता पार्टी पार्टीमध्ये गेलेल्या आहेत त्या तिथे स्टँडिंग सदस्य आहेत. म्हणून मित्रांनो, नक्की काय होईल आणि काय नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर युती आघाड्या झाल्या नाही तर सर्वच पक्षांना एकाकी लढावे लागेल आणि नंतर ज्या काही निवडणुका रंगणार आहेत त्या फार मजेशीर असणार आहेत, ह्याच्यामध्ये माझ्या मनात काही दुमत नाही. मित्रांनो, ह्याच्यामध्ये मला जास्त काही सांगायचं नाही आहे. खऱ्या अर्थाने पहिल्यांदाच कुर्डूस मतदारसंघामध्ये राजा केणी निवडणूक लढवतील असे आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलेलं होतं. आता खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पण मनोज कुमार शिंदे निवडणूक लढवतील हे आमदारांनी सांगितलेलं आहे जाहीररित्या. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या दोन जागा तर आमदारांनी डिक्लेअर केलेल्या आहेत. आता जर काय भारतीय जनता पार्टीला शिंदे गटासोबत जायचं असेल तर नक्की कुठल्या जागा त्यांना मिळणार आहेत, म्हणजे त्यांच्या ज्या जागा आहेत हक्काच्या जागा त्या सुद्धा त्यांना मिळणार नाहीत असं एकंदरीत चित्र आहे. कारण की आमदारांनी अगोदर त्या जागा घोषित केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो नक्की पुढे काय होईल काय नाही हे आपल्याला कळेलच, परंतु मनोज कुमार शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता आमदार महेंद्र दळवी स्वतःचा तालुका प्रमुख जो आहे त्याला जागा ती देण्यासाठी इच्छुक असतील किंवा त्या जागेवर ते असे तर म्हणू शकत नाही का बाबा जागा तू लढू नको. आणि तिथे भारतीय जनता पार्टीमध्ये ती जागा खारगावची जागा ती पप्पू शेटची आहे, पप्पू शेटना ती जागा पाहिजे आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला जागा तरी किती देणार आणि कुठल्या देणार? ज्या जागा भारतीय जनता पार्टीला पाहिजे त्याच जागांवर शिवसेनेचे दोन मातब्बर नेते, एक मनोज कुमार शिंदे आणि एक आपले राजा केणी यांनी दावा ठोकलेला आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये मला तरी वाटत नाही काही तडजोड होईल आणि जर तडजोड झाले तर काय होईल. त्याच्यामुळे मित्रांनो शक्यतः ह्या अलिबाग मूठ मतदारसंघामध्ये युती होईल असं तरी एकंदरीत मला वाटत नाही, कारण की अजूनपर्यंत दोन मातब्बर नेते समोर आलेले आहेत आणि त्यांनी त्या जागेवर दावा ठोकलेला नाही. ह्या दोनच जागा, पहिल्यांदा मी एकच जागा म्हणतो, कुर्डूची जागा जे जिल्हा प्रमुख राजा केणी मागतायत, परंतु आता खारगावमध्ये तालुका प्रमुख पण जागा मागायला लागले. असो मित्रांनो, एक माझ्या ही बातमी मला बनवावीशी वाटली म्हणून बनवली आणि मला वाटतंय अठरा एकोणीस तारखेला अठरा तारखेला जिल्हा परिषदेचं आरक्षण पडणार आहे अशी मला माहिती मिळालेली आहे आणि एकोणीस तारखेला मनोज कुमार शिंदे खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघामधून मुहूर्ताचा नारळ फोडणार आहेत. म्हणजे ते आपल्याला जागा मिळेल की नाही मिळेल याची वाटही पाहणार नाहीत, डायरेक्ट आपल्या प्रचाराला सुरुवात करणार आहेत. मित्रांनो, असं जर झालं तर नि-, निश्चितच युती आघाड्यांचं गणित बिघडेल. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून निश्चितच सांगा. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.